महागाई कमी होणार का नंदी वर्षी? या वर्षी महागाई कमी होणार? होणार म्हणतोय, होणार म्हणतोय, होणार म्हणतोय. त्याला काही प्रॉब्लेम येणार का ह्या नंदी?
राजा राजा म्हणतोय एकशे एक रुपये माग, एकावन्न रुपये माग, जास्त नके मागू म्हणला. पाचशे रुपये घेऊ का राजा, पाचशे घेऊ का? नाही, तेवढे नके म्हणला, तेवढे नके.
मायावती बनी है भोले बाबा, योगी बाबा बनी है, तो का अखिलेश बनी है भोले महाराज नंदी बाबा जी, अखिलेश बनी है।
सत्तर एकोणसत्तर साली पहिला पुतळा जो छोटा अर्धा अर्धा कोटी पुतळा अण्णाभाऊंचा उभा केला, तो प्रथम माननीय त्या काळचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हस्ते आणि पुण्यातली पुण्यातील एक व्यक्ती ज्यांचं नाव बीबी भोसले, भिकाजी भोसले या व्यक्तींच्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून, देणगीतून आणि चव्हाण साहेबांच्या हस्ताने इथं पहिला पुतळा या स्मारकाच्या ठिकाणी पहिला अर्धकृती पुतळा अर्धा अर्धाकृती पुतळा उभा करण्यात आला होता. त्याचंच हळूहळू रूपांतर वटवृक्षामध्ये होत गेलं. आज चांगलं स्मारक झालेलं आहे. सर्व मातंग समाज, सर्व बहुजन समाज या ठिकाणी वंदना करण्यासाठी येत असतो. त्या सर्व समाजाला सुद्धा अण्णाभाऊ साठेंच्या आमच्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने अण्णाभाऊ साठेंच्या या सर्व समाजाला, सर्व बहुजन समाजाला, दलित समाजाला आरपीआय सचिन खरात गटाच्या वतीने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. जय भीम, जय भारत.
काय समस्या आहे तुमची?
बोल ना.
तुमच्या डोळ्यात पाणी आले.
आमचे आमचे समस्या म्हणजे काय असतं, आमचे भटकीमुक्ती जाती नंदीवाले समाज आमचं काही आमच्या लोकांना काय अजून बरंच काही शिक्षणही माहीत नाही, बरेच लोकांना काय अडचण आहेत, कुठल्या योजनेचा लाभ माहीत नाही, काही डॉक्युमेंटच्या कारणानं कोणाच्या जातीचे दाखले असेल तर कोणाचे राशे राशन कार्ड नसणार आहे, कोणाचे आधार कार्ड नसणार आहेत. त्यामुळं बरं आमचं पण ते चाललंय. आमचे राजाभाऊ कांबळे अध्यक्ष पुणे शहरचे, नवनाथ भाऊ आहेत, तिकडं घोडके भाऊ आहेत, सगळे आमचे मित्र परिवार मिळून जुटून आम्ही सर्व समाजासाठी कामं करतोय, आपल्या नंदीवाल्या समाजासाठीही काम करतोय, इथून पुढेही काम करायचं म्हणतोय. आपण आपल्याला सर्वांना संघर्ष करूया, कुठलं काय होतं ते बघायचं आहे आपल्याला. आपण नंदीवाला समाज आहे, नंदीवाला समाज म्हणजे आपण काय आहे, आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये मोडतोय ते पाहायचंय आपल्याला. बस मला एवढं बोलून
मग तुमच्या स्वतःचे घर नाही राज्यामध्ये, स्वतःचं ठिकाण नाही, स्वतःचं गाव नाही, कसल्याच प्रकारची तुमची ओळख नाही या जगा या देशामध्ये.
नाही. पंचवीस टक्के तर लोकांचं फक्त स्थायिक आहे, नाहीतर पंच्याहत्तर टक्के लोक असंच बाहेर भटकत फिरतात.
तुम्ही आता.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जग बदल घालून घाव सांगून गेले माझं भीमराव. आज आपण या ठिकाणी आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ आहोत. पुण्यातील हा एकमेव पुतळा आहे, महाराष्ट्रातील हा एकमेव पुतळा आहे ज्या ठिकाणी आण्णाभाऊ साठे यांचं स्मारक आहे. आणि या स्मारकावर राजाभाऊ कांबळे हे या ठिकाणी Republican Party of India Kharat गटाचे पुणे जिल्हा अध्यक्ष, पुणे शहर अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सगळे सोबती या ठिकाणी आलेले आहेत. आणि आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करत असताना त्यांच्या ज्या काही संकल्पना आहेत, शैक्षणिक संकल्पना आहे, त्यांचं जे कार्य आहे, कशा प्रकारे अभिवादन करत आहेत हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आण्णाभाऊ साठे हे एक थोर साहित्यिक होते आणि त्यांना अभिवादन करत असताना राजाभाऊ साठे यांचे यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. राजाभाऊ, काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे, कशा प्रकारे अभिवादन?
प्रथम मी लोकशाहीर साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त विनम्र असं अभिवादन करतो. Republican Party of India Sachin Kharat गट पुणे शहर या अध्यक्षाच्या नात्याने आणि संपूर्ण आंबेडकरी चळवळीच्या नात्याने मी त्यांना मानवंदना देतो. दीड दिवसाची शाळा दीड दिवसाची शाळा शिकून ज्यांनी कादंबऱ्या रचल्या, लोकगीते रचली, सगळ्यात जास्त शिवाजी महाराजांचे पवाडे ज्यांनी गायले, रशियापर्यंत शिवाजी महाराजांचा पवाडा गाऊन रशियामध्ये शिवाजी महाराजांचं नावाचं लौकिक ज्या अण्णाभाऊंनी साकारलं, जिथपर्यंत नाव आपलं नेलं रशियापर्यंत, त्या अण्णाभाऊंना फक्त आंबेडकरी चळवळ संपूर्ण समाजाने एक पुढचा आपल्या साहित्य सम्राट साहित्यरत्न पुरस्कार तर त्यांना मिळालेलाच आहे, परंतु Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते अण्णाभाऊंना भारतरत्न हा पुरस्कार मिळावा यासाठी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्फत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना आम्ही विनम्र अशी सूचना करत आहोत आणि विनंती करत आहोत की या दीड दिवसाच्या शाळा शिकून साहित्य ज्यांनी उपलब्ध करून दिलं, फकीरासारख्या कादंबऱ्या लिहिल्या, अनेक चित्रपट लिहिले, अशा या आमच्या साहित्य सम्राटाला भारतरत्न ही पदवी प्रदान करून त्यांना समाजामध्ये अजून स्थान मिळवून द्यावं.
दरवर्षीप्रमाणे आमचा Republican Party of India Sachin Kharat गट वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही जयंती साजरी करतो. आम्ही डी जे लावणे किंवा नाच धिंगाणा न करता बाबासाहेबांच्या सांगण्याने, बाबासाहेबांच्या अनुकरणाने, बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या उद्देशाने आम्ही दरवर्षी या मान महामानवांच्या जयंतीनिमित्त, मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू देत, अण्णाभाऊ साठेंची असू देत, शिवाजी महाराजांची असू देत, किंबहुना महात्मा फुलेंची असू दे, अगर राजर्षी शाहू महाराजांची असू देत, या सर्व महात्मा लोकांच्या जयंतीनिमित्त आम्ही विविध असे सामाजिक कार्यक्रम, उपक्रम राबवत असतो. त्यापैकीच एक कार्यक्रम हा एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त आम्ही साताऱ्यातील गरजू विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं मोफत वाटप करणार आहोत. आणि त्यासाठी माझी सर्व टीम मला संपूर्ण ताकदीने पाठिंबा देत असते. आमचे शहराचे उपाध्यक्ष अशोक भाऊ पवार असू देत, युवकचा आमचा राहुल घोडके असू देत, नवनाथ वाघमारे असू देत, आमचे कामगार आघाडीचे सुमेश भिसे, महिला मंडळाचे आमचे रेश्मा सांडभोर, प्रिया भोसले, स्वाती चव्हाण या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावरती आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिन भाऊ खरात यांच्या मार्गदर्शनाखाली असेच विविध कार्यक्रम आम्ही नेहमी साजरे करत असतो आणि साजरे करत राहू. आज या अण्णाभाऊ साठेंच्या अभिवादनात अभिवादनादिनी एक आठवण सांगावीशी वाटते की एकोणीसशे सत्तर एकोणसत्तर साली पहिला पुतळा जो छोटा अर्धा अर्धा कोटी पुतळा अण्णाभाऊंचा उभा केला, तो प्रथम माननीय त्या काळचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हस्ते आणि पुण्यातली पुण्यातील एक व्यक्ती ज्यांचं नाव बीबी भोसले, भिकाजी भोसले या व्यक्तींच्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून, देणगीतून आणि चव्हाण साहेबांच्या हस्ताने इथं पहिला पुतळा या स्मारकाच्या ठिकाणी पहिला अर्धकृती पुतळा अर्धा अर्धाकृती पुतळा उभा करण्यात आला होता. त्याचंच हळूहळू रूपांतर वटवृक्षामध्ये होत गेलं. आज चांगलं स्मारक झालेलं आहे. सर्व मातंग समाज, सर्व बहुजन समाज या ठिकाणी वंदना करण्यासाठी येत असतो. त्या सर्व समाजाला सुद्धा अण्णाभाऊ साठेंच्या आमच्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने अण्णाभाऊ साठेंच्या या सर्व समाजाला, सर्व बहुजन समाजाला, दलित समाजाला आरपीआय सचिन खरात गटाच्या वतीने सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
हो, या ठिकाणी जे उपाध्यक्ष आहेत
अशोक पवार.
अशोक भाऊ पवार हे नंदी बैल समाजातले आहेत आणि त्यांच्या समाजाच्या अनेक व्यथा आहेत. तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे की एक ऑगस्टच्या आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने या समाजाच्या काही व्यथा असतील किंवा या समाजाचे जे काही समस्या प्रॉब्लेम असतील, वंचित, शोषित, पीडित अनेक समस्या आहेत, त्या काय समस्या आहे आणि तो सम- समस्या सोडवण्याचा तुम्ही अ, प्रयत्न करण्याचा जो काही निर्धार एक ऑगस्ट पासून आण्णाभाऊ साठेच्या जयंती निमित्त केलेला आहे, तो काय आहे नेमका?
नक्कीच सर्वात पहिली आर पी I Sachin Kharat गट, आम्ही बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आणि महात्मा फुले, ज्योतिबा फुले या सर्वांच्या विचाराने, पुरोगामी विचाराने चालणारे, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालणारा हा पक्ष आहे. त्या वृत्तीनेच माझ्या आमच्या या संघटनेमध्ये सुद्धा आमचे उपाध्यक्ष जे अशोक भाऊ पवार आहेत ते नंदीबैल समाजाचे आहेत. तर त्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा आज तागायत आज भारताला स्वातंत्र्य म्हणून इतकं वर्ष झाले, परंतु ह्या समाजाला स्वातंत्र्य अजून मिळालं का नाही ही सुद्धा खंतच म्हणावं लागेल. कारण की त्यांना फक्त माणूस एवढंच म्हणावं लागेल. कारण की मी त्यांच्या तांड्यावरती जाऊन स्वतः गुरुपौर्णिमेच्या दिवशी पाहिलेलं आहे त्यांची व्यथा काय आहे.
वडापुरी गाव,
कोंडापुरी वडापुरीच्या ठिकाणी मी तिथे गेलो, त्यांच्या त्या अंबाजी लिंबाजी मंदिराच्या त्याच ठिकाणी, देवस्थानाच्या ठिकाणी वर्षातनं एक दिवस तिथं तो समाज सर्व गोळा होतो.
वडापुरी.
बाकी वर्षभर ते पायपीट करत पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर फिरत असतात. तर त्या लोकांच्या व्यथा इतक्या आहेत की त्यांचे आधार कार्ड नाहीत, काही लोकांचे रेशन कार्ड नाहीत, काही लोकांची मुलांची शाळेचं तर त्यांचं एक टक्का सुद्धा प्रमाण नसेल. मग आपण आपल्याला प्रगतिशील मानतोय, पण कोणत्या दृष्टीने प्रगतिशील होतोय याचा विचारही आपण केला पाहिजे. आणि ह्या समाजाला प्रवाहात आणण्यासाठी, या समाजाला प्रवाहात आणण्याची जबाबदारी आम्हाला Republican Party of India Babasaheb आंबेडकरांनी दिलेली आहे. आणि त्या वृत्तीने आम्ही चालत आम्ही आमच्या अशोक भाऊ सारख्या कार्यकर्त्यांना जवळ करून त्यांच्या समाजाच्या काय व्यथा आहेत त्या पूर्ण सरकारपर्यंत, सरकार दरबारी पोहोचवण्याचं काम आम्ही आमच्या अशोक भाऊ सारख्या कार्यकर्त्याच्या मदतीने करणार आहोत, एवढंच मी ह्या टायमाला सांगतो.
काय समस्या आहे
बोल ना.
तुमच्या डोळ्यात पाणी आले.
आमचे आमचे समस्या म्हणजे काही असतं, आमचे भटकीमुक्ती जाती नंदीवाले समाज आमचं, काही आमच्या लोकांना काय अजून बरेच काही शिक्षण हे माहीत नाही, बरेच लोकांना काय अडचण आहेत, कुठल्या योजनेचे लाभ माहीत नाही, काही डॉक्युमेंटच्या कारणानं कोणाच्या जातीचे दाखले असेल तर कोणाचे राशे राशन कार्ड नसणार आहे, कोणाचे आधार कार्ड नसणार आहेत. त्यामुळं बरं आमचं पण ते चाललंय. आमचे राजाभाऊ कांबळे अध्यक्ष पुणे शहरचे, नवनाथ भाऊ आहेत, तिकडं घोडके भाऊ आहेत, सगळे आमचे मित्र परिवार मिळून जुटून आम्ही सर्व समाजासाठी कामं करतोय, आपल्या नंदीवाल्या समाजासाठीही काम करतोय, इथून पुढेही काम करायचं म्हणतोय. आपण आपल्याला सर्वांना संघर्ष करूया, कुठलं काय होतं ते बघायचं आहे आपल्याला. आपण नंदीवाला समाज आहे, नंदीवाला समाज म्हणजे आपण काय आहे, आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये मोडतोय ते पाहायचंय आपल्याला. बस मला एवढं बोलून.
स्वतःचे घर नाही राज्यामध्ये, स्वतःचं ठिकाण नाही, स्वतःचं गाव नाही, कसल्याच प्रकारची तुमची ओळख नाही या जगा या देशामध्ये.
नाही, पंचवीस टक्के तर लोकांचं फक्त स्थायिक आहे, नाहीतर पंच्याहत्तर टक्के लोक असंच बाहेर भटकत फिरतात.
तुम्ही आता राजाभाऊ सांगताना तुम्हाला भावूक झाले, तुमच्या डोळ्यात पाणी आलंय,
नाही, भावना होतोयच, कारण का आमच्या समाजात मधले अजून आतापर्यंत कोणच पुढं अजून पाऊल टाकलेलं नाही की बाबा आपल्या समाजासाठी काहीतरी आपण करूया म्हणून, तर अजून कोणच काही तसं पुढं आलं नाही. जे त्याच्या पोटाची कळगी भरण्यासाठी बघते ती, पण आपण काय करणार आहे बाबा की नाही का आपल्याला शिक्षण नाही, जर आपण शिक्षण घेऊन जर पुढं पुढे चालायचं म्हणलं तर आमचा समाज काय विचार करतो, शिक्षण म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडं शिक्षण आहे, गरजार आहे, तर त्याच लोकांना भेटू शकतो.
जोरदार आहे.
पण आपल्यासारख्या गोरगरीब लोकांना कुठून भेटतं, हे मिळू मिळणं अशक्य आहे. म्हणून आमचे लोक नुसतं आपल्या पोटाची कणगी भरत आपलं असंच फिरत असतात, असंच भटकत फिरतायत.
तुम्ही तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून सगळ्या नंदीबैल समाजाने तुम्हाला संपर्क करावा.
मी अशोक साहेब पवार, राहणार अंतुर्णे, इंदापूर तालुक्यातला रहिवासी आहे. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणीस ब्याऐंशी ब्याऐंशी.
नंदीबैल समाजाने मला संपर्क करून आपलं एक संगठन करावं असं तुम्हाला वाटतं का?
नंदी आपलं नंदीवाले समाज म्हणजे आपले सगळे समाज एका एकजूट होऊन सर्वांनी मिळून मिसळून कामं करायचे. आपल्या नंदीवाल्या समाजासाठी आपण काहीतरी करूया, कुठल्या योजना मिळत असतील योजनेचा लाभ घेऊया. आता बघा जास्तच काय नाहीये, माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजनाचं जर बरेच लोकांनी जर असं म्हणत होते की आम्हाला हे लाभ पाहिजे, आम्हाला हे लाभ पाहिजे, पण लाभ घेण्यासाठी आपल्याकडे काही डॉक्युमेंट अपूर्व आहेत, मग त्यासाठी आपण काय करणार आहे? मग त्यासाठी मला बरेच लोकांनी विचारले बाबा आम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, पण योजनेचा लाभ आपण घेतोय पण कशा पद्धतीने आपण लाभ घेणार आहे, आपल्याकडे डॉक्युमेंट नाही, अपूर्व डॉक्युमेंट आहेत. त्यामुळं आमचे जिल्हे जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ कांबळे यांना मी येऊन भेटलो आणि आमच्या गोरगरीब लोकांच्या जनतेचं मी समस्या सांगितलं राजाभाऊ कांबळे यांना की राजाभाऊ अशा आणि अशा पद्धतीने आमच्या नंदीवाला समाजाचं अडचण आहेत, काही डॉक्युमेंट नसताना डॉक्युमेंट अपूर्ण असल्यामुळं आमचं काही कामं होत नाहीत, कुठल्या योजनेचा लाभ मिळत नाही आम्हाला.
राजा भाऊकडेच का आले? राजा भाऊकडेच का आले?
राजाभाऊकड राजाभाऊला आम्ही सारखं प्रत्यक्ष प्रत्यक्ष बघतोय. राजाभाऊ असं पुणे शहरात बरेच अनेक ठिकाणी गोरगरिबांसाठी लढा देत आहेत, फिरतायत, की स्वतःच विचारही न करता सारखं गोरगरिबांसाठी पळत असतात आणि ते आम्ही प्रत्यक्षात पाहतोय. आणि माझ्या इथं विठ्ठल रुक्मिणी चाल, चिन्नगर विठ्ठल रुक्मिणी चाल मंदिर, पण त्या चाळीत मी रहिवासी आहे, तिथेही बरंच त्यांना आतापर्यंत साहेबांना बरेच कामासाठी तडजोड केलेलं आहे, निवेदन दिलं आले दिलेलं आहे. आता जास्त नाही, आता आजच महावितरण केंद्राला जाऊन लाईटीसाठी राजाभाऊ कांबळेंनी तिथं आंदोलन केलेलं आहे. एम एस मध्ये स्वतः जाऊन तिथं सर्वांचं लाईटी बंद केलंय, तिथं धावून पण दिलेलं आहे की साहेब लोकांना ही दहा मिनिटं लाईट नसलं तर काय त्रास होईल. घामाघूम झाले होते अक्षरशः साहेब लोक घामाघूम झाले होते. दहा मिनिटं लाईट नसलं तर आम्ही बारा बारा तास आम्ही कसं काढू शकतो, आम्ही कसं राहू शकतो, हेही साहेबांना धावून दिलेलं आहे. मग असं राजाभाऊ सारखे नेते असले तर आम्हाला आमच्या भटकेमुक्त जातींना, सर्व सगळ्या दलित जातींना राजाभाऊ सारख्या गंभीर नेतृत्व माणसांच्या मागे चालायला काही हरकत नाही.
तर अशा प्रकारे Republican Party of India Kharatgad Rajabhau Kamble यांनी जो नंदी बैल जो समाज आहे, जो तळागाळात आहे, त्याची कुठल्याही प्रकारे या महाराष्ट्रात कसल्याही प्रकारची ओळखच नाही. त्यांना शिक्षण नाही, त्यांना घर नाही, त्यांना कुठल्याही प्रकारे लाभ घेता येत नाही, शाळा शिकता येत नाही आणि बँकेमध्ये अकाउंट नाही, कसल्याही प्रकार नाही. तर हा जो एक आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक ऑगस्ट पासून राजाभाऊ कांबळे यांनी जो काय निश्चय केलेला आहे, जो काय उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त, तो खरंच कौतुकास्पद आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे यश येईल असं मला वाटतं. मी सम्यक क्रांतीसाठी निलेश चव्हाण. जय भीम, जय आण्णाभाऊ साठे.